नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, magdum sir marathi या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, आपल्या जीवनातील पहिला गुरु म्हणजे आई. आईलाच आपण माय म्हणतो. ही माय जन्माची शिदोरी घेऊन आपल्याला मोठं करत असते. खूप कष्ट करून ते आपल्याला मोठं होण्यासाठी प्रयत्न करत असते. आद्य गुरु म्हणजेच माय, जिनं आपल्याला अक्षराची ओळख करून दिली, अशी ही माय काबाड कष्ट करत असते आणि काबाड कष्ट करून आपल्या मुलानं सावलीतलं काम करावं, आपल्याप्रमाणे त्याला कष्ट करायला लागू नये अशी तिची मनीषा असते. आणि त्याच मनीषेपोटी, आशेपोटी आईवडील आपल्या मुलाला लहानाचं मोठं करण्यासाठी खूप खूप कष्ट करत असतात. अशाच एका कष्टकऱ्या माईचं गीत आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहे. इयत्ता सहावी, विषय आहे मराठी. मराठी विषयातील माय कविता आपण गीत स्वरूपात पाहूया. आवडल्यास सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा, जेणेकरून आपणास नवनवीन शैक्षणिक व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळणे सोपे जाईल. तर चला जाणून घेऊया माय. अंबरून वासराले चाटती जवा गाय, तवा मले तिच्या मंदी दिसती माझी माय, दिसती माझी माय. अंबरून वासराले चाटती जवा गाय, तवा मले तिच्या मंदी दिसती माझी माय, दिसती माझी माय. आया बाया सांगत होत्या होतो जवाताना, दुष्काळात मायच्या माझ्या आटला होता पाना. आया बाया सांगत होत्या होतो जवाताना, दुष्काळात मायच्या माझ्या आटला होता पाना. पिठामंदी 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 पाणी टाकून मला पाजत जाय, तवा मले पिठामंदी दिसती माझी माय रे, दिसती माझी माय रे, अंबरून वासराले. कान्या काट्या वेचायला माय जाई राणी, पायात नसे वाहन तिच्या फिरे अनवाणी. कान्या काट्या वेचायला माय जाई राणी, पायात नसे वाहन तिच्या फिरे अनवाणी. काट्या कुट्या काट्या कुट्या काट्या कुट्यालाही तिचं मत नसे पाय. तवा मले काट्यामंदी दिसती माझी माय रे, दिसती माझी माय रे, अंबरून वासराले. बाप माझा रोज लावी मायच्या माग टुमन, बास झालं शिक्षण आता घेऊ दे हाती काम. बाप माझा रोज लावी मायच्या मागे टुमन, बास झालं शिक्षण आता घेऊ दे हाती काम. शिकून शान शिकून शान शिकून शान कुठं मास्तर होणार हाय. तवा मले मास्तर मध्ये दिसती माझी माय रे, दिसती माझी माय रे, अंबरून वासराले. दारू पिऊन माय मारी जवा माझा बाप, थरथर कापे अन लागे तिले धाप. दारू पिऊन माय मारी जवा माझा बाप, थरथर कापे अन लागे तिला धाप.
कसायाच्या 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 दावणीला बांधली जशी गाय, तवा मले गाई मंदी दिसते माझी माय रे, दिसते माझी माय रे. अंबरुनी वासराले चाटती जवा गाय. बोलता बोलता एकदा तिच्या डोळा आलं पाणी, सांग म्हणे राजा तुझी कवा येईल राणी. बोलता बोलता एकदा तिच्या डोळा आलं पाणी, सांग म्हणे राजा तुझी कवा येईल राणी. भरल्या डोळ्यान भरल्या डोळ्यान भरल्या डोळ्यान कधी पाहिन दुधावरची साय, तेव्हा मले साई मंदे दिसते माझी माय रे, दिसते माझी माय रे. अंबरुनी वासराले चाटती जवा गाय. म्हणून म्हणतो आनंदान भरावी तुझी वटी, पुन्हा एकदा जन्म घेवा माये तुझ्या पोटी. म्हणून म्हणतो आनंदान भरावी तुझी वटी, पुन्हा एकदा जन्म घ्यावा माये तुझ्या पोटी. तुझ्या चरणी तुझ्या चरणी तुझ्या चरणी ठेवून माया धराव तुझ पाय, तवा मले पायामध्ये दिसते माझी माय, दिसते माझी माय. अंबरुनी वासराले चाटती जवा गाय, तवा मले तिच्यामध्ये दिसती माझी माय, दिसती माझी माय. धन्यवाद, thank you.